आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
तम्मनगौडा रविवाटील यांनी घेतली दिल्ली येथे केंद्रीय अवजड उद्योग मंत्री माननीय श्री एच.डी. कुमारस्वामी यांची भेट. जतमधील अवजड उद्योगाशी संबंधित प्रकल्पांवर चर्चा. जत विधानसभा मतदारसंघातील औद्योगिक आणि पायाभूत विकास गतिमान करण्याच्या दृष्टीने तसेच बेरोजगार युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी तम्मनगौडा रविवाटील यांनी दिल्ली येथे केंद्रीय अवजड उद्योग मंत्री माननीय श्री एच.डी. कुमारस्वामी यांना त्यांच्या मंत्रालयाच्या कार्यालयात भेट घेतली. या भेटीत जतमधील अवजड उद्योग मंत्रालयाशी संबंधित प्रकल्प, पायाभूत सुविधा उभारणी तसेच उद्योग विकासाच्या संधी याबाबत सविस्तर चर्चा झाली. बैठकीदरम्यान स्थानिक उद्योगांना चालना देण्यासाठी आवश्यक सुविधा, MSME क्षेत्रासाठी प्रोत्साहन योजना, औद्योगिक क्षेत्रासाठी वीज व रस्ते सुविधा तसेच युवकांसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र उभारणी यासंबंधी मुद्द्यांवर विशेष भर देण्यात आला. यावेळी बागलकोट लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री पी.सी. गद्दीगौडर उपस्थित होते. त्यांनी जत मतदारसंघातील प्रलंबित प्रकल्प आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ स्थानिक पातळीवर पोहोचवण्यासाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.